नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बहुगुणी अशी शेवग्याच्या पानाची भाजी दाखवणार आहे. यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहे असलेली ही शेवग्याच्या पानाची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही बनवा, करायलाही वेळ लागत नाही आणि खायलाही अतिशय रुचकर लागते. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण लगेचच भाजी बनवायला घेऊया. तर इथे बघा अशी कोवळी कोवळी आपल्याला शेवग्याची पाने लागणार आहेत. तर त्यामध्ये जे दांड्या वगैरे असतात ना कडक, ते आपल्याला काढून टाकायचे आहे थोड्याफार असेल ना तर, कारण मी ही गावावरून आणली होती आणि तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, तर झाडावरून काढली होती त्याचे पानं साळून, त्यामध्ये असे थोडेफार देठं गेलेले आहे ना, तर ते मी आता निवडून काढणार आहे. तर त्या असे काड्या असतात तर त्या कडक लागतात, शिजत नाही, म्हणून त्या काढून टाकायच्या आहे सगळ्या आपल्याला, आणि फक्त जे पानं आहे ना तेच आपल्याला घ्यायचे आहे. तर हे मी स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहे, त्यातल्या सगळ्या काड्या काढून टाकलेल्या आहे. तर आता इथे आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी ते आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर सुकी भाजी म्हटलं आणि कुठली पानाची जी भाजी असते ना, थोडंसं तेल जास्त लागतं. तर तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे टाकल्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा जास्त टाकायचा. आणि इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. तुम्ही लसूण आणि मिरची दळून सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जर झटपट करायचे असेल तर खलबत्त्यात कुटून टाकू शकता किंवा अशा चिरून सुद्धा टाकू शकता. लसूण आणि मिरच्या आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहे आणि इथे आपल्याला थोडासा गॅस कमी ठेवायचा आहे फोडणी केल्यानंतर. आणि त्यानंतर इथे मी 2 मीडियम कांदे होते ते बारीक कापून घेतले आहे, तर ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला यामध्ये. आणि थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा हा लवकर शिजतो. आता थोडासा गॅस वाढवायचा आणि त्यानंतर आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजी टाकायची आहे. तर भाजी मी जेव्हा टाकली ना तर तेव्हा माझ्याकडून व्हिडिओ ऑन करायचं विसरून गेले होते, तर मी भाजी टाकून दिली होती त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे मी मुगाची डाळ भिजत घातली होती. जेव्हा तुम्ही भाजीची तयारी करतात ना तेव्हा भिजत टाकली तरी चालते. 5 ते 6 मिनिटातच मूग डाळ ही भिजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त भिजवायची नाही आपल्याला, ही थोडीशी फक्त पाण्यामध्ये ठेवून लगेच टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि भाजी आता इथे आपल्याला परतवून घ्यायची आहे चांगली. फास्ट गॅसवर आता सुरुवातीला परतवून घ्यायची आणि नंतर गॅस कमी करायचा आहे आपल्याला. तर अशी झटपट होणारी ही भाजी आहे.
तर तुम्ही कशा पद्धतीने करतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची पद्धत कशी आहे ते सुद्धा मला नक्कीच सांगा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला तुम्ही सांगा. आता इथे 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, कमी गॅस करायचा आहे. तर बघा 5 मिनटं झालेले आहे, आपली मुगाची डाळ पण शिजलेली आहे आणि ती भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर थोडीशी हार्ड असते ही भाजी, शिजायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून झाकण ठेवून शिजायची. नॉर्मली ज्या पालेभाज्या असतात ना तर त्यावर आपण झाकण ठेवत नाही, पण जी शेवग्याच्या पानाची भाजी आहे ना तर तिला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी एक खोबऱ्याचा ओला तुकडा घेतला होता, तो मिक्सरला फिरवून घेतला होता आणि तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ओलं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही इथं शेंगदाण्याचा 2 चमचे कूटसुद्धा टाकू शकता किंवा दोन्ही आवडत नसेल तर नुसत्या मुगाच्या डाळीत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आता यावर आपल्याला पुन्हा एकदा 1 मिनिटभर फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे खोबरं टाकल्यानंतर. तर 1 मिनिट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे, पूर्ण कोरडी झाली आहे, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर याला तुम्ही भाजी म्हणू शकता किंवा तर चटणीसुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारची ही जर भाजी बनवली ना तर 2 ते 3 दिवस आरामात फ्रीजमध्ये राहते. तुम्ही 2 ते 3 दिवस खाऊ शकता. पण जास्त बहुतेक लोकांना शिळं झालेलं आवडत नाही ना, तर तुम्ही ताजं बनवा आणि ताजं खा. तर अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. तुम्ही याला मोरिंगासुद्धा, बरेच लोक याला मोरिंगासुद्धा म्हणतात. तर ही भाजी कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघतात हे नक्कीच सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही आवडत हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट आणि लाईक अजिबात करत नाही, तर प्लीज लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Suman's Magic ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.